धुळे शहरात महागड्या ड्रग्ज सप्लायर करू पाहणाऱ्या दोघांना एलसीबीने महामार्गावर जेरबंद केले. या दोघांकडून एमडी ड्रग्जसह एकूण 175 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जिल्ह्यात एमडी ड्रग पकडण्याची पहिलीच मोठी कारवाई असल्याचं बोललं जात आहे. शहराचा उडता पंजाब होण्याआधी एलसीबीने दोन आरोपींना अटक केली आहे. एलसीबी पीआय श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली होती की सय्यद आतिक सय्यद रफिक, राहणार दोघे मालेगाव, जिल्हा नाशिक, यांच्या साथीदारासह सरकार GJ 16 DS 0314 या गाडीमध्ये गुंगीकारक अंमली पदार्थ मेफिड्रोन एमडी पावडर घेऊन जळगावकडून धुळ्याकडे येत आहे. त्यानुसार पवार यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार केले आणि मोहाडी येथे सापळा रचून हॉटेल रेसिडेन्सी पार्कच्या पाठीमागील नवीन नागपूर सुरत महामार्गावर सदर संशयित कारला थांबवण्यात आले. यावेळी कारमधील दोघा संशयितांनी वाहनातून उतरून पसार होण्याचा प्रयत्न केला, मात्र एलसीबीच्या पथकानं त्यांना शिताफीने पकडलं. सदर वाहनातील संस्थेची अतिक सय्यद रफिक यांना मजहर खान इशू खान, राहणार बसवाडा, तालुका पत्रीगंज खिडकी, जिल्हा बसवाडा, राजस्थान यांची अंगझडती घेतली असताना संशयित सय्यद आदिक सय्यद रफिक याच्याकडे 104 ग्राम वजनाची सफेद पावडरची पुडी मिळून आल्याने त्यास विचारपूस केली असता सदर माल हा एमडी पावडर असल्याची कबुली या दोघांनी दिली. 10,40,000 रुपये किमतीचा एमडी ड्रग पावडर, 70,000 रुपयांची कारसह आरोपी अटक करण्यात आले. तसेच हे दोघे जण एमडी ड्रग धुळ्यात विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आल्याची दोघांविरुद्ध मोहाडीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबी पोलीस निरीक्षक पवार, श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे, संजय पाटील, पोलीस आमदार राहुल सानप, पवन गवळी, आरिफ पठाण, देवेंद्र ठाकूर, प्रकाश सोनार, जगदीश सूर्यवंशी, अमोल जाधव सह यांनी केली आहे.
अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की धुळे शहरामध्ये MD हा जो सिंथेटिक ड्रगचा प्रकार आहे हा एका ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने आपण फिल्डिंग लावली असता दोन इसमांना आपण ताब्यात घेतलेले आहे. त्यांची नावं अशी आहेत की सय्यद अतिक सय्यद हा 37 वर्षाचा आहे, हा मालेगावचा राहणार आहे आणि मजहर खान युसुफ खान हा 33 वर्षाचा आहे, हा राजस्थानचा राहणार आहे. या दोघांना आपण ताब्यात घेतल्यानं त्यांच्याकडनं जवळजवळ 106 ग्रॅमची MD हा सिंथेटिक ड्रग आपल्याला मिळालेला आहे. एक फोर व्हीलर गुजरात पासिंगची वाहन देखील आपल्याला त्यामध्ये मिळालेलं आहे. दोन मोबाईल फोन आपण जप्त केलेले आहेत. आता तांत्रिक त्याच्यामध्ये परीक्षण करून हा नेमका MD कोणासाठी इथं आला होता आणि त्याचा यूज काय होणार होता, या अगोदर किती ठिकाणी आपल्याकडे MD धुळ्यामध्ये आलेला आहे, याचा तपास आपण करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.